खंडणी आणि वसुली हे शब्द वारंवार ऐकिवात आले. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये बऱ्याच व्हिडिओ व्हायरल होत आहेत, बातम्या येत आहेत, विश्लेषण येत आहे, विधानसभेमध्ये सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. परंतु त्याचं मूळ काय आहे? खंडणी आणि वसुली याकडे कोणाचं लक्ष जात नाही, कारण या विषयावर खंडणी आणि वसुली या विषयानेच ही हत्या झालेली आहे. आता ह्या विषयावर विश्लेषण सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर त्याचं चिंतन मंथन केलं, विश्लेषण केलं आणि या गुन्हेगारीच्या प्रवृत्तीच्या मूळ काय आहे त्याचा शोध लावला. त्यामुळे खंडणी आणि वसुली हा जो व्यवसाय आहे, बेकायदेशीर व्यवसाय आहे, बहुतेक राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने चाललेला व्यवसाय आहे. हा एक बेकायदेशीर व्यवसाय पण समाजाविरुद्ध आहे. समाजाचं त्याच्यात भरड होत आहे, समाज भरडल्या जात आहे. मग कोण चालवतं हा व्यवसाय, याला आशीर्वाद कसा आणि हे का चालतं? तर हा व्यवसायच असा आहे की त्याला कोणती खंडणी म्हणजे फार कॉग्निजेबल ऑफेन्स वगैरे नसल्यामुळे त्याच्यावर पोलीस आणि प्रशासन फार मोठी अशी कारवाई करत नाही, दखलपात्र गुन्हा नाही आणि पोलिसांच्या हातामध्ये फक्त रिव्हॉल्वर बंदूक दिलेली आहे, पण त्याचं चालवण्याचे अधिकार नाहीत. त्याचं बटन, घोडा, टार्गेट हे राजकीय नेत्याच्या हातात असल्याने पोलीस आणि प्रशासन सुद्धा या विषयावर हतबल आहे. मग हे समाजाला घातक आहे. मग याच्यावर उपाय जर सरकारमार्फत होत नसेल तर या खंडणी आणि वसुलीच्या विषयावर जनजागृती करावा असं सैनिक समाज पार्टीच्या विषयावर आलेलं आहे. जनजागृती तर झालेलीच आहे, होतच आहे. ऑनलाईन बौद्धिक आंदोलन आहे, त्यासाठी फार मोठी गर्दी करायची गरज नाही, रास्ता रोको करायची गरज नाही, आंदोलन करायची गरज नाही, धरणे आंदोलन कराय करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. फक्त भरडल्या जाणाऱ्या व्यक्तीला आधार द्यायचा आहे. आणि या सोशल मीडियाच्या मार्फत आम्ही सैनिक समाज पार्टीचं हे आंदोलन प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवत आहोत आणि त्यांना आधार काय देणार आहोत. जाऊन तुम्ही खंडणी आणि वसुलीचं जर तुमच्यापर्यंत झळ पोहोचली तर तुम्ही थेट सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला कळवायचं आहे. सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ तुम्हाला योग्य त्या मार्गाने लीगल ॲडव्हाईस देणार आहे, तुम्हाला न्याय मिळवून देणार आहे आणि तुमची या जाचातून सुटका करणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन सुरू केलेलं आहे. ते आम समाजातल्या नागरिकाने एक दुसऱ्याला व्हायरल करावं आणि सैनिक समाज पार्टीचा आधार घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.